सर्वांना जय आदिवासी भाऊसवन. मांडवला निघत आम्ही आता मालेगावला मांडव सर. तर आता निघणार आम्ही, तयारी बियारी करून ठेवत आता मांडवला, मांडवसाठी. तर मग भेटू आपण पुन्हा अपडेटमध्ये. हाय गाईस, तुम्हाला सर्वजना आपली ब्लॉगमध्ये स्वागत सर. पाहू शकत तुम्ही आपली एक नंबर गाडी चॉकलेटी क्वीन आणि इकडं आपले व्हाईट क्वीन. मांडवचं भाऊसून आमला तुम्ही पाहू शकत. हे आपला म- मालक नगरचं मालक तर काय अजून उठेल ना व, झोपेलच अजून मालक. भाऊसून आज मालेगावला मांडव आमला. आता तयारी विरीत जावाने. आणि आपली चॉकलेटी क्वीन पाहू शकत तुम्ही. त्यासला कदाचित आज अं, टाळीस वाटतं असा अंदाज. तर मग पाहू शकत तुम्ही आपली व्हाईट क्वीन आणि चॉकलेटी क्वीन दोन गाड्या असतात, पाहू शकत लुक. तर भेटू भाऊ पुढल्या अपडेटमध्ये. तर भाऊ तुम्ही पाहू शकत आपली गाडीने थोडीशी साफसफाई चालूच आहे, पाहू शकत तुम्ही. हे आमचे गाडीचे ड्रायव्हर आहे आणि ते दोन शब्द तुम्हाला सांगतील.
भावांनो, मालेगावला मांडव आहे. जय आदिवासी, जय एकलव्य. जायला थोडा उशीर होत आहे, त्याच्यामुळे घाई घाई चाललंय आमचं.
ओके, दाखवू शकता तुम्ही थोडा गाडीला अं, काचवर पाणी बिणी मारी बिरी साफसफाई चालूच आहे, पाहू शकत आपली व्हाईट क्वीन आणि इकडं आपली आई चॉकलेटी क्वीन पाहू शकत तुम्ही. तर मग भेटू पुढल्या अपडेटमध्ये भाऊ. सो हाय गाईस भाऊ आपण आता वनत पंपावर पाहू शकत तुम्ही आता डिझेल टाकेल आहेत. हे आपले राजूभाई.
Hi hello.
चालते.
डिझेल टाकायला काम चालूच आहे भाऊसन आता. राजू भाई दोन शब्द सांगतील, काहीतरी बोलतील ते.
Good morning.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
बिस्किट पुढे द्या. चाय प्यायला या, चाय बिस्किट.
राजू भाऊ नाश्ता करीत आता सक सकाळीच.
ए रोखे का उधारी?
एक मिनटं फक्त विचारावं लागेल भाऊ.
विचारून घ्या, नाही तर मला आता बुक ॲपवर लिवायला.
हा ना हा ना तेच ना तेच ना. तर मग भेटू फुल अपडेट मध्ये.
ए आज कुठे सर?
हे आपले नाना आले, मोठे मालक.
<laughs> करायला जाऊ.
नाना नाना एक दोन शब्द काहीतरी सांगतील. नाना बोला हो. डिझेल तर टाकाय काय भाऊ होता आपला वाला.
जाऊ दे रे भाऊ, पटकन जाऊ द्या गाडी.
हा ना, मांडवशे नाना आमले आज
मांडवशे वाजावायला पाहिजे आणि मालक झोपेल तुम्हाला अजून.
झोपेलशे मालक अजून.
हा गोदडी सात.
तर मग भेटू पुढल्या अपडेट मध्ये. जय आदिवासी भाऊ सगळंचला पाहू शकत तुम्ही. तयारी होई की आपलीवाले आता निघणार आम्ही आता पोरं सगळं गाडीमध्ये जाईल. पाहू शकत हे आपले भांजे. <laughs> पाहू शकत भाऊ आपल्या आता गाडी आता डिझेल टाकाय गया. तयारी ती तयारी तर होईच गई आपल्यावाले आता.
चला कुमारवाले
ऋतिक भाऊ एक दोन शब्द काहीतरी सांगे तुम्हाला.
कुठे या लवकर, पंपर थांबे सकाळी सकाळी.
राम राम. हे आपले पॅड मास्टर रवी दादा.
नमस्कार पावसाळी, खूप खूप स्वागत ना तुम्हाला अशोक भाऊ व्लॉग मजार. आपले दोन चार दिवस पहिले मग आलो बोगस बिर्याणी, तर बघू शकता तुम्ही गाडी सुद्धा साफ नाही बिर्याणी
काहीच ना भाऊ, पाहू शकत तुम्ही नुसता उठानं.
तर आपले भाऊनी चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भाऊला कायम कायम ना सपोर्ट राहू द्या भाऊ. जशा तुम्ही साथ देशात तशाच अशोक भाऊ तुम्हाला नवीन नवीन व्लॉग साथ दे. तर चला भेटू नेक्स्ट अपडेट मध्ये. राम राम.
तर जय आदिवासी भाऊसवन सगळ्याला आपले ब्लॉग मधून सगळ्यांना स्वागत आहे. पाहू शकत तुम्ही आता आपण रस्त्याला गाडी लागलीच आता आपली. पाहू शकत भाऊसवन गावमा आपण आता आटे गाव लागे चिचवा गाव मजार आपली वीर एकलव्य भगवान आटे मूर्तीच पाहू शकत तुम्ही. पाहू शकत तुम्ही रस्त्यावर गाडी उभीच आपली. ही आपली भांजी पाहू शकत भाऊसवन आसोट्या मारणं चालूच.
दादूला फोन लाव.
पाहू शकत भाऊसवन रवी दादा आसोट्या मारणार असं चिंग्या भाऊला. चिंग्या भाऊना काही तपास ना असं अजून. <laughs> तर भाई लोक भेटू पुढले अपडेट मध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ काही ब्लॉग टाकत राहू. चॅनलला सपोर्ट करा भाऊसवन.
जय आदिवासी भाऊ सगळंसला पाहू शकत तुम्ही आपली मंडळी. आज आपला विशाल भाऊ आगमन होई जाईल सर. दोन चार दिवस विशाल भाऊ तर काय होणार ना, आज आगमन होई गया. पाहू शकत तुम्ही आई सगळे आपली पलटण. तर मग भेटू भाऊ पुढले अपडेट मजार. पोचलोय भाऊ आम्ही मालेगाव मग पोची घेत. बघू शकत तुम्ही, पाहू शकत दोन गाड्या असतात भाऊसवन. एक कडे दे भाऊसवन
अरे
शिवराय बँड अजंग. पाहू शकत तुम्ही लोकेशनवर आपण लागेल सर. लोकेशनवर पोहोचू सर आपण आता थोडाच वेळानं आता मांडवणी सुरुवात होणार सर. पाहू शकत तुम्ही व्हाईट पिन. तर मग भेटू भाऊसवन फुल्ली अपडेट मदर. फायनली आपला मांडव टाकाय जाईल सर. पाहू शकत तुम्ही
बाईने जास्त पाणी प्यायला लागलं का तुला?
हा उसाला तांब्यात बैल होता ठुमक ठुमक
मांडव टाकाय घ्या भाऊसून आपला मांडव टाकाय जाईल आता.
घडी घडी काय म्हणे हसणार नाही वेगळा होती. बर, तर मला बेकार तीस लागी जायचं.
आता आम्ही नाश्त्याने वाट पाहिजेत.
मी आता पाणी पिणार सर, पण गल्लास गडी गडी काळी गिरी आताशी भेटणार गल्लास मला.
आता नाश्ता खाऊ हे काय आता भूक
नाश्ता नाही.
ते वरती गाडी पुढे घेर त्या बैलगाडा काढून
तर लागी जाईल सर भाऊ. गाडी बाहेर काढणार पडेल.
काढ दे ना.
नाश्ता काय सकाळी येणार सर टाळीन दिवस.
भाऊसा आता आमना मांडव टाक्या टाळ्यान दिवसाच नाश्ता भेटा आमने करते परंपरा चालचं.
हाय सर.
बस भाऊसा
काय म्हणता रवी दादा? रवी दादा काहीतरी सांगे रे.
पाणी प्यारा का? काय काय असं आपलं का ना ऐका मूड मग लागेल.
कोण? अरे भाऊ तर मॅनेजर भाऊ तर मॅनेजर
तर भाऊसन पाहू शकत तुम्ही
अरे बाप गरीब गरीब समज राम समजता.
फायनली मांडव टाकाय घ्या. आता नाश्ताने वाट पाहिजेत आम्ही. नाश्ता तर काय आमच्याकडे येईल ना सर. भूक तर भूक तर भयाला जाईल आता.
तर भेटू भाऊसन पुढल्या अपडेट मग. घे रे
म्हण रे रस प्यायला म्हटलं माय.
म्हणणार रे रस प्यायला ये म्हटलं माय. हे भाऊ अरे म्हण ना भाऊ काहीतरी. पाहू शकता तुम्ही आपली पलटण सगळी रस पिरणी सर. पाहू शकता
चला रस प्यायला.
जोर मग म्हणणार जरासा.
गळापाशी जा.
पाहू शकत तुम्ही सगळं रस पिरे नसत. रस प्यायला ये म्हटलं माय.
सची रस प्यायला ये म्हटलं माय.
चला तर भेटू पुढल्या अपडेट मग. हाय गाईस, तर आमच्या वरमाय आता वाया जायला सर. पाहू शकत तुम्ही वरमाईला लई टाईम आहे गया भाऊसवन. आत्ताच गाडी बंद होईनी जस्ट. पाहू शकत वरमाय आता वाजाय गयात. थोडाच वेळात मग इकडं आता जेवण कार्यक्रम चालू होणार सर. पोरं खुर्च्या तरी बसणार होत नंबर लायसन. पाहू शकत तुम्ही आधीच जाई बसणार होते खुर्चीसवर. बरीच भूक भूक लागेल तर काय त्यासला. तर मग भेटू पुढल्या अपडेटमध्ये. चला तर भाऊसवन हळद वाजाय गई आता. जेवणासला बसणार होतो आम्ही.
तर भाऊ सोन इकडं कॅमेरा करना, कॅमेरा मॅन फोकस करू. तर मग सकाळीच का ना आपला पातोडीस पातोड्या होतल्या, भाकरी होतल्या. आता तर काय डायरेक्ट गोड जेवणचं आंबा रस. तर मग पोरे बेकार बुक जायचं आंबा रस.
पाहू शकत तुम्ही, पाहू शकत पोळी पुरणा जेवण सर भाऊसवन. आमना रवी भाऊला बेकार भूक लागी जायचं. पाहू शकत भाऊ पक्क भीड नसत डायरेक्ट. अजून आमला आमला अजून पाय घ्या. अजून दामने पत्रवाळी मग येईल बी नसत त्या तिकडे भिडी घेत ते बेकार भूक होई जायचं भाऊ हे. पाहू शकत तुम्ही मला लखन जवळ इथं बाकीना कोणा विचार ना करत डायरेक्ट.
चला तर मग भेटू पुढल्या अपडेट मजार भाऊ. तर भाई लोक ही लागणार आमनीपर्यंत बी, पण आपण काय आंबा रस काय प- पोळी पुरण काय घेद्या ना, फक्त भात आणि रसही घेईल सर.
तुला काय आवडत?
कारण अं, गोड जेवण आपण खात नाही, त्याच्यामुळे आपण घेद्या ना. आपला यादव भाऊ तर यादव भाऊ तर घे की ना असं.
केळं खास नाही. मग तुला काय पाहिजे भो?
खेळा का
महापुसला बेकार आवडत डायरेक्ट आंबा रस, पोळ पोळी.
एका अरे गरीब घरी घरी थोडी भेटेल.
पाहू पाहू शकत तुम्ही, चालू होई ते आता. तर आपण बी आता चालू करू, थोडासा नाश्ता बिष्टा करी, जास्त काही खावा ना, कारण काय भाऊ वाटे काही आपला खेडापाडा ना असं सिटीमध्ये होता आज मालेगावमध्ये, त्यामुळे नेमका जेवण करणं पडे. तर मग भेटू भाई लोक पुढल्या अपडेटमध्ये.
डोळं उघाडे का
सकाळी.
तर हाय गाईस, पोचलोय आपण हॉटेलवरती. हॉटेलवर पोची गईत भाऊ आता आपण पाहू शकत तुम्ही, डिझेल टाकी आपली गाडीला. आता नामपूरला टाळीस आपल्याला तयारी होई जायचं सगळंच नाही, फक्त मीच मागं राही गेला भाऊसवन म्हणीमुळे थोडा उशीर होई घ्या. पाहू शकत. चला तर मग भेटू पुढल्या अपडेटमध्ये. सो भाई लोक, पोचून आम्ही आता नामपूर मजार. लोकेशनलाही लागेल, पाहू शकत तुम्ही आर के लॉन्स. तर शेवंतीनी तयारी चालू सर, पाहू शकत तुम्ही, पाहू शकत तुम्ही, पाहू शकत तुम्ही. काय तर वही जायला सर. तर मग चला भेटू पुढल्या अपडेट बद्दल. पहिलं काही लागून गेली आता, तुम्ही पाहू शकत काही लागी जायचं साला नाही डायरेक्ट पत्रावर गप्प कशी सोडते असं पाहू शकत तुम्ही. टाळी तर लागी गई. आता आम्ही जेवणाला बशीत, पाहू शकत काही सगळे आपले पलटान पाहू शकत तुम्ही.
दाखवू शकता तुम्ही पापड.
हे बा काय सर आपली पलटणचं बघ काय हे आपल्या सगळं वाजणार आहे पुरुष होते पाहिजे पाहिजे का तुम्ही. इकडे आपल्या समोर आपला याई बशीत
चला खाई घ्या आता.
हे काहीतरी टेन्शन मस्त येई. चला तर मग भेटू आता पुढला अपडेट मध्ये.